स्वामींचा बोध. आरसा दाखवणारा स्वामी समर्थांचा बोध हा फक्त शब्दांचा नाही, तो आरशासारखा आहे. तो आपल्याला आपण कसे आहोत हे दाखवतो. आपण जसे दिसतो तसे नाही, तर आपण आतून जसे आहोत तसे. म्हणूनच स्वामींचा बोध सगळ्यांना गोड वाटत नाही, कारण सत्य नेहमी आरामदायक नसतं. पण जो सत्य स्वीकारतो तोच खऱ्या अर्थाने स्वतःचा शोध घेतो. स्वामी समर्थ आणि आधुनिक माणसाचा गोंधळ. आजचा माणूस सगळं आहे म्हणतो, पण तरीही असमाधानी आहे. घर आहे, नोकरी आहे, लोक आहेत, पण मन स्थिर नाही. स्वामी समर्थ हे पाहून एकच प्रश्न विचारले असते, तू स्वतःसोबत किती वेळ असतोस? आजचा माणूस सतत बाहेर पाहतो, इतरांचं आयुष्य, इतरांची प्रगती, इतरांचं सुख. स्वामींचा बोध सांगतो, बाहेर पाहणं थांबवलंस की आत दिसायला लागतं. स्वामी समर्थ आणि निर्णय घेण्याची भीती. आज लोक सगळ्यात जास्त एका गोष्टीला घाबरतात, निर्णय घ्यायला. चूक झाली तर लोक काय म्हणतील, नुकसान झालं तर? स्वामी समर्थ म्हणायचे, निर्णय न घेणं हीच सगळ्यात मोठी चूक आहे. कारण निर्णय चुकीचा असू शकतो, पण निश्चलता माणसाला आतून कुजवते. स्वामींचा बोध सांगतो, धाडस कर, चुकशील पण शिकशील. स्वामी समर्थ आणि अपयशाचं खरं रूप. आज अपयशाला लोक घाबरतात. अपयश म्हणजे स्वतःची किंमत कमी झाली असं मानतात. पण स्वामी समर्थ अपयशाला पायरी मानायचे. ते म्हणायचे, जो कधी पडत नाही तो चालतच नाही. स्वामींचा बोध सांगतो, अपयश हे अंत नाही, ते सुरुवातीचं दार आहे. स्वामी समर्थ आणि संयमाची कसोटी. स्वामी समर्थ लोकांची खूप परीक्षा घ्यायचे. कधी उत्तर उशिरा, कधी अजिबात नाही. लोक चिडायचे, नाराज व्हायचे, पण स्वामी पाहायचे, हा माणूस थांबू शकतो का? संयम हीच खरी साधना आहे असं स्वामी मानायचे. स्वामी समर्थ आणि अपेक्षांचा भार. आज माणूस अपेक्षांच्या ओझ्याखाली दबलेला आहे, स्वतःकडून, इतरांकडून, आयुष्याकडून. स्वामी म्हणतात, अपेक्षा कमी केल्यास दुःख कमी होतं. पण याचा अर्थ उदासीनता नाही, याचा अर्थ वास्तव स्वीकारणं. स्वामी समर्थ आणि खरा आत्मविश्वास. आज आत्मविश्वास बोलण्यात दिसतो, पण स्वामी समर्थांचा आत्मविश्वास मौनात दिसायचा. ते कधी स्वतःचं महत्त्व सांगत नव्हते, ते आपल्याला स्वतःचं महत्त्व ओळखायला लावायचे. स्वामी समर्थ आणि अंतर्मुखता. स्वामी समर्थ लोकांना एकटे राहायला शिकवायचे, एकाकी नाही तर अंतर्मुख. कारण जो माणूस स्वतःसोबत राहू शकतो तोच जगाशी योग्य नातं जोडू शकतो. स्वामी समर्थ आणि कर्मयोग. स्वामी समर्थ कर्मावर ठाम होते. ते म्हणायचे, आजचं कर्म उद्याचं आयुष्य ठरवतं. उद्यावर सोडू नकोस, आज बदल.
स्वामी समर्थ आजच्या काळात का आवश्यक? कारण आज माणूस मार्ग हरवलेला आहे. स्वामी समर्थ मार्ग देत नाहीत, ते दिशा देतात. अंतिम बोध. स्वामी तुझ्या आत आहेत. स्वामी समर्थ बाहेर शोधायचे नाहीत, ते तुझ्या विवेकात, तुझ्या निर्णयात आणि तुझ्या धैर्यात आहेत. जेव्हा तू भीतीवर मात करतोस तेव्हा स्वामी तिथे असतात. जेव्हा तू जबाबदारी घेतोस तेव्हा स्वामी तिथे असतात. श्री स्वामी समर्थ.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या आत्मशोध ऑफिशियल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.